नमस्कार मित्रांनो, तुम्ही बुधवार मंगळवारची पोझिशन बघितली असणार, कसे तेज होतं मार्केट आणि बुधवारी कसं कमी झाले होते डाऊन. बघू आज काय, तर आज गुरुवार आहे, आज गुरुवारी बघू काय मार्केटची पोझिशन राहणार आहे. तर हे आपले चॅनल बघासाठी, व्हिडिओ बघासाठी आपलं चॅनल लाईक सबस्क्राईब करा जरूर. चला मग बघू मंडीच्या अंदर जाऊन पटापट काय काय पोझिशन आजची, ठोक चिल्लर सगळे रेट दाखवतो तुम्हाला, सगळे दाखवत राहतो. चला मग अंदर बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसाबाद तूर आली, आता बघू का भाव आहे तर राजू बोला. चला आपण संतोष भाऊला विचारू भाव. वांगे काटेरी वांगे कॅरेट फुलकोबीचा पोता का भाव म्हणजे आता. चला आपण जगन्नाथ कंपनी मध्ये आलो, मुळे आणि पत्ताकोबीची पन्नी विचारू भाऊला. आपण ताज कंपनीत आलो मित्रांनो, बघून घ्या वटाणा गाजर आहे त्यांच्याकडे. हा भैया नींबू की पोझिशन क्या बोलते आज? चला मुर्राज कंपनी मध्ये आलो. बघा मित्रांनो, भेंडी बढिया भेंडी दिसू राहिली. सोनू भाऊला विचारू. सोनू भाऊ, पन्न्यामध्ये भेंडी का भाव खपत आहे?
अं, भेंडी पन्नास रुपये आहे, चाळीस रुपये आहे, पंचेचाळीस रुपये आहे.
पन्नास रुपये, दोन तीन क्वालिटी वाले अलग अलग, चाळीस पन्नास पंचेचाळीस आहे ना जवळपास.
क्वालिटी वाली पन्नास रुपये,
चला चवळी शेंगा चाळीस चाळीस पन्नास.
चवळी चाळीस आहे, पन्नास. सांबार चांगला आहे, क्वालिटीवाला.
सांबार सांबार का भाव आहे सांबार आज? तीस रुपये किलो आहे म्हणजे मित्रांनो सांबार. सांबार बी बढिया आहे, मस्त बघून घ्या. मुर्राज कंपनी मध्ये आपण बघून घ्या. भैया नींबू की पोजीशन क्या बोलते हैं आज?
सौ किलो कट्टे पे नव्वद और चिल्लर चार सौ एक सौ बीस के पच्चीस है.
बाप रे, इतना रेट बढ़ गया, अभी बढ़ते जा रहा है ना. चल, पालभाज्याचे भाव जवळपास वाढून राहिले आहे मित्रांनो. बघू मेथी तर थोडीशी आहेच, मेथीमध्ये तेजी आलेली आहे. क्वालिटी वाली क्वालिटी पाहून आहे मेथी, आता कोणत्या पण मेथ्या नाही, क्वालिटी पाहून मेथी आहे. पंधरा दिवसांवर तेजी येण्याचे चान्सेस भरपूर आहे. बघू आता काय होते तर. तर आपल्या चॅनलमध्ये बघत राहतो मी व्हिडिओमध्ये, कामाचा चॅनल आपला. चला चला आपण संतोष भाऊला विचारू भाव. वांगे काटेरी वांगे कॅरेट फुलकोबीचा पोता का भाव म्हणजे आता. बघा भेंडी पण आहे त्यांच्याकडे, भेंडीची बी पन्नी विचारू, फुलकोबीची पन्नी. संतोष भाऊ, फुलकोबीचं पोतं का भाव?
तो वीस रुपये लागेल, वीस रुपये.
वीस रुपये. किती किलो आहे त्याच्यात भरती जवळपास?
त्याच्यात पस्तीस किलो.
पस्तीस किलो आहे. आणि हे पन्नीवाली अलग आहे का मग?
हा, हो, अलग.
हे का भाव?
हे पस्तीस रुपये.
हे पस्तीस रुपये किलो आहे ना, पन्नीची अलग आहे.
हा, भेंडी तीस रुपये लागेल.
आणि भेंडी? भेंडी तीस रुपये लागेल आहे ना, भेंडी तीस रुपये लागेल मित्रांनो. पन्नीचे भाव आहे सगळे हे ठोकचे. आणि गाजर ते पन्नी पंचवीस रुपये किलो.
गाजर पंचवीस रुपये.
हे बघा गाजरची पन्नी बघून घ्या एकदा, भेंडीची पन्नी आणि फुलगोबीची पन्नी. बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसाबाद तूर आली, आता बघू का भाव आहे तर राजू भाऊला विचारू का म्हणजे तूर. तर फुलगोबी बी आली का नाही विचारू. राजू भाऊ, तूर का भाव का बता?
चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो. फुलगोबी आली का आज?
नाही,
काल बी नाही आली, आज बी नाही आली आहे ना.
फुलगोबी तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
हा तीस रुपये चाळीस किलो म्हणजे वाढले आहे ना भाव सध्या. येऊन नाही राहिला माल फुलगोबीचा, तेजी अजून आहे ना.
पंधरा दिवसात तेजी.
आई, क्या बोलते मिर्ची?
मिर्ची पचास रुपए किलो, सुपर माल.
पचास, सुपर माल, बढ़िया माल. और वो काली वाली?
काली साठ रुपए किलो, काली हल्की आ
हल्के आ रही क्या अभी? खत्म होगी तेरे पास लेकिन.
खत्म हो गई.
क्या कॅरेट रे?
वांगे ढाई सौ रुपये कॅरेट.
ढाईशे रुपये काटे. किती किलो? पंधरा किलो आहे ना जवळपास?
पंधरा किलो.
पंधरा किलो, अडीचशे रुपये कॅरेट म्हणताय पंधरा किलोचे काटेरी. चला, आपण जगन्नाथ कंपनीमध्ये आलो. मुळे आणि पत्ताकोबीची पन्नी विचारू भाऊला, का म्हणते पत्ताकोबीची पन्नी दा. यशबा, पत्ताकोबी पन्नी मध्ये?
पत्ता गोभी दहा रुपये किलो आहे.
दहा रुपये किलो पन्नी मध्ये. आणि मुळा?
मुळा साठ आहे.
साठ रुपये गट्टा, साठ रुपये गट्टा मध्ये मुळा बघून घ्या. चिल्लर मध्ये बी विचारू आपण पत्ताकोबी का म्हणते आता. भाऊ, पत्ताकोबी का म्हणते हो?
पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये किलो.
तुम्ही तिकडे तिकडे पंधरा रुपये का तुम्ही तुम्ही तिकडे पंधरा.
चला, हे बघा चिल्लर मध्ये. आपण ताज कंपनीत आलो मित्रांनो, बघून घ्या. वटाणा, गाजर आहे त्यांच्याकडं.
आज वटाणा शॉर्टेज है.
हा, क्या बोलते, वटाणा शॉर्टेज है क्या?
वटाणा शॉर्टेज है आज.
तो फिर बढ़ाई क्या रेट?
तेईस रुपए आज काटे पे.
काटे पे तेईस रुपए. चिल्लर में क्या भाव बेच रहे?
पच्चीस ही.
पच्चीस ही बेच रहे ना?
यहाँ पर तीस रुपए का कहाँ ले रहे लोग बटाना?
चलो. हाँ, वटाणा.
लोगों को समझ का.
चलो, हाँ, बराबर है, बराबर है. तीस रुपये किलो, पच्चीस रुपये किलो, बीस रुपये चिल्लर.
गाजर बीस रुपए किलो चिल्लर. हाँ.
बघून घ्या मित्रांनो. पालक, पालक आहे ना पालक. चला, आपल्या काकाला विचारू पालकचे काय पोझिशन आहे. गावरानी पालक दिसू राहिली म्हणून आलो काकाला विचाराले.
भरपूर गावरानी पालक येते, ऑर्गॅनिक पालकमध्ये आहे, पण फक्त दहा रुपयाच्या वर खपून नाही राहिली आहे. कास्तकाराचं हेले आहे, त्याच्यामुळं कास्तकाराचा काही विचार करा म्हणा.
पंधरा एक दिवस अजून, पंधरा एक दिवस नाही अजून, पंधरा एक दिवसांनी भाव वाढणार आहे.
पंधरा दिवस नाही, सतत माल टाकणे
वाढते वाढते, शंभर टक्के वाढते पंधरा दिवसांनी भाव. पाहून घेता ना तुम्ही.
चालू आहे.
भाई, टमाटे क्या पोजीशन बोलते रे आज?
टमाटे आज पंद्रह रुपए किलो है ये वाले, अच्छा माल सुपर वाले.
दस रुपए बिक रहा था ना कल तक?
ये दस रुपए है.
ये वाले बारीक वाले?
हाँ, मीडियम साइज.
ये पंद्रह, तो पाँच रुपए थोड़ी तेजी है, थोड़ी सी आई है ना.
हाँ, थोड़ी सी आज बढ़ गए भाव.
चलो, अच्छे टमाटर में थोडीशी तेजी आहे. मित्रांनो, फुलकोबी थोडी मार्केटला कमी येऊन राहिली आहे, तर फुलकोबीचे रेट जवळपास वाढलेले आहे. दहा पंधरा रुपये फुलकोबीचे रेट वाढले आहे किलो मागा, म्हणजे पन्नी पंधरा किलोची तर दीड दीडशे रुपये वाढले आहे. जवळपास दीडशे दोनशे रुपये पन्नी मागं वाढलेले आहे फुलकोबीचे रेट. बाकी बघू चवळीच्या शेंगा तर थोडीशा कमी येऊन राहिला मार्केटला. चवळीच्या शेंगाचे रेट वाढलेले आहेत, म्हणजे जवळपास साठ रुपये किलो चवळीच्या शेंगा खपून राहिले आहे.
सब सब महाग है म्हणा.
बघू आता वाटाणा थोडीशी तेजी आलेली आहे, वाटाण्यामध्ये बी तेजी आलेली आहे.
का भाव आहे कांद्याचे?
कारल्याची पोझिशन कालची तुम्हाला सांगितली. आज पाहू, गुरुवार दिवस आहे आज, बघू का म्हणते कारले. भाऊ, कारले का भाव विकत आहो?
कारले सत्तर पासष्ट रुपये लागते पासष्ट.
पासष्ट रुपये लागते. चला भैया, वैशाली टमाटे हो?
वैशाली पंधरा, गावरानी भी पंधरा.
दोनों पंद्रह है क्या आज?
हाँ, पंधरा. थोड़े से भाव बढ़े बढ़ गया है.
थोड़े से भाव बढ़ गए फिर आज. चलो.
ढाई सौ रुपये टमाटर.
हाँ प्रदीप भाऊ, मिर्ची हो काली वाली?
हाँ, बोलो. काली पचास और चालीस.
ये पचास है क्या? और ये चालीस है, है ना? ये चालीस आहे म्हणते मित्रांनो आणि पचास. सध्या यवतमाळ सब्जी मंडीची पोझिशन मित्रांनो कमी जास्त जास्त होऊन राहिली आहे. आवक म्हणजे थोडा कमी जास्त पण होऊन राहिला आहे.
बघून घ्या, आपला व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला माहितीच पडणार. आणि त्या हिशोबानं भाजी लावा तुम्ही लोकांनी आणि त्या हिशोबानंच आणा मार्केटमध्ये. कसं रविवारी डेलीच रविवारी माल तेजीमध्ये चाललेला आहे मार्केटचा. आणि थोडा मंगळवार बी यावेळेस मार्केट तेजीमध्ये गेला. बुधवारचं मार्केट पडलं होतं. व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला माहीत असेल. आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता बघून घ्या, सांगा मला. चला चला मित्रांनो, आता भारत कंपनीत जाऊ आपण. भारत कंपनीमध्ये टमाटे, मिरची ची आवक दिसू राहिली आहे भरपूर. मला बघू काय रेट चालू आहे. तर इस्रायल भाऊ बसून आहे, त्यांना विचारू आपण काय भाव आहे, काय नाही, काय रेट आहे. तर बघा मिरची, मिरची बघून घ्या एकदा. दोन्ही मिरची आहे, काळी मिरची पण आहे, पिवळी मिरची पण आहे आणि टमाटे पण आहे त्यांच्याकडे. विचारू पोत्याचे ठोकचेच रेट आहे सगळे, चिल्लरचे रेट नाही हा मित्रांनो. इस्रायल भैया, मिर्ची ठोक में क्या चालू है अभी अपने पास?
कोणती काली वाली बिकती पचास पचपन रुपए.
काली और पीली वाली? काली वाली पचास पचपन और पीली वाली पैंतीस रुपए.
पचास पचपन. पीले वाली पैंतीस रुपए.
और टमाटर क्या भाव बिका आज?
टमाटर दो सौ रुपये.
दो सौ रुपये. उधर थोड़ा सा पचास पाँच रुपए बढ़ा दिए लोग चिल्लर वालों ने.
कम है ना थोड़ा टमाटर.
हाँ, कम है आज मार्केट में, कम है करके पाँच रुपए बढ़ गया. मिरची बघून घ्या, पिवळी मिरची, काळी मिरची. का म्हणते रे बा, झाला का घेऊन?
हो, झालं झालं घेऊन झालं.
किती वाजता किती वाजता आले ते मंडीत?
मंडी चार वाजता.
चार वाजता आले. झाला माल याने जास्त घेतला त्यापेक्षा.
हो हो.
का म्हणजे आहे का धंदे?
काही धंदे नाही आहे, पण मलाच भाव वाढून आहे.
मालाच भाव आहे ना, मेथी पन्नास झाले, बरोबर आहे.
हो, मेथी पन्नास झाली आता. पालक तीस झाली. बाय.
चला काल किराणा मार्केटमध्ये गेलो होतो मित्रांनो. साखरचे भाव, एम साखर बेचाळीसशे रुपये क्विंटल आहे. तुरीची डाळ एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये किलो आहे जवळपास. जो गहू पस्तीसशे रुपये क्विंटल खपून राहिला होता तो गहू आता कमी झालेला आहे. त्या गव्हाचे रेट जवळपास तीन हजारावर आलेले आहे. गव्हाचं मार्केट डाऊन झालं कारण नवीन गहू मार्केटमध्ये येण्याचे चान्सेस आहे. बाकी माल देत भाव देत राहतो तुम्हाला, बघून घ्या आपला. चला मित्रांनो, आपली दुकान लावून झालेली आहे. बघून घ्या कोणकोणती व्हेरायटी आणली आपण भाजीची. आत मार्केटमध्ये काय काय भाजीचं शॉर्टेज आहे, काय काय भाज्या जास्त अवेलेबल आहे, बघून घेता. रेट दिलेले आहे. व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल. आणि तुम्ही कुठून बघत आहे ते पण सांगा मला, कमेंट करा. तुमच्या इकडं काय भाजीचे भाव आहे ते पण सांगा. चला आपल्या दुकानात आता दुकान लावून झालेले आहे. दुकानची पोझिशन दाखवतो, कोणकोणती भाजी आणली तर बघा. बघा मित्रांनो, मिरची मिरची दोन येऊन राहिली. मिरचीचे रेट दिले आहे मी तुम्हाला. हिरवी मिरची, तेज मिरची, तेजपेक्षा हे थोडी सस्ती आहे, नाही तर नेहमी हे महाग असते, ते कमी रेट असते. पण आता सध्या एक महिना झाला जवळपास ते चालू आहे. पालक आणि मेथी सांबार वगैरे झाकून ठेवलेली आहे मित्रांनो, उन्हाच्यानं खराब होते. आता उन्हाळ्याची जवळपास चावल लागलेली आहे, त्यामुळे थोडं भाजीची केअर करावं लागते, पाणी वगैरे मारत राहावं लागते, त्याच्यावर फ्रेश राहते, नाही तर संध्याकाळपर्यंत पूर्ण डाऊन होऊन जाते. बघा भेंडी, भेंडीचे बी रेट चांगले आहे. चवळीचे, शेंगाचे थोडेसे चांगले रेट आहे मार्केटपेक्षा. वाल, वाटाणा, गाजर, आणि कारले आणि शिमला मिरची बघून घ्या मित्रांनो. एवढं सगळं शिमला मिरची कालचीच आणलेली आहे. चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर सांगा, कमेंट करजा आणि आवडला असेल तर लाईक करजा, जास्तीत जास्त लाईक करजा. आणि इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब पण करजा मित्रांनो. सबस्क्राईब करत नाही तुम्ही लोक, बरेच जण बघितला, सबस्क्राईब करजा. चला मग भेटू उद्या सकाळी काही नवीन अगर विशेष असेल तर बघू. आता मंडीची पोझिशन थोडी हालचाल बहुत जास्त आहे, भर, भर, भरती जास्त आहे अजून, बघू मग आता काय आहे तर. चला मग, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.